रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटीचं निमंत्रण दिलंय. दोन हजार चोवीस मध्ये वार्षिक शिखर परिषदेसाठी पंतप्रधान मोदी आणि पुतीन यांच्यात भेट होईल अशी माहिती परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी दिली आहे. दोन हजार पंचवीस मध्ये रशिया आणि अमेरिका एकत्रित अवकाश मोहिमा सुरू करणार आहेत. दोन्ही देशांनी एकत्र काम करायला तयारी दर्शवली आहे. युक्रेन युद्धामुळे रशिया आणि अमेरिकेमध्ये तणावाचं वातावरण होतं. रशिया युक्रेनमध्ये सुरू असलेल्या युद्धाविरुद्ध कवितांचं पठण केल्याबाबत दोन रशियन पुरुषांना तुरुंगवासाची शिक्षा सुनावली गेली आहे. एकाला सात वर्ष तर दुसऱ्याला साडेपाच वर्षांचा कारावास ठोठावला गेलाय. इस्रायल आणि हमास यांच्यामध्ये युद्धाचा भडका सुरूच आहे. आतापर्यंत युद्धात एकवीस हजार तीनशे वीस पॅलेस्टिनी नागरिकांचा मृत्यू झालाय, तर पंचावन्न हजार सहाशे तीन नागरिक जखमी आहेत. मायक्रोसॉफ्टचे सीईओ सत्या नादेला यांना यंदाचा सर्वोत्कृष्ट सीईओ हा पुरस्कार मिळालाय. यामध्ये मायक्रोसॉफ्टच्या ए आय मधील योगदानाची दखल घेतली गेली आहे. जपानच्या किनारी भागाला भूकंपाचे दोन धक्के बसलेत. यात भूकंपाची तीव्रता सहा पूर्णांक तीन रिश्टर स्केल इतकी नोंदवली गेली आहे. हाफिज सईदला भारताकडे सोपवा अशी मागणी भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं पाकिस्तानकडे केली आहे. मात्र पाकिस्ताननं त्यावर अजूनही कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाही.